नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी प्रेमकथा, वेडे प्रेम. आज मी एका गडबडीत आहे, कारण माझा आज वाढदिवस आहे. मी कामावरून आज थोडं लवकरच आलो आहे. रोज ती मला सी एस टीवर भेटते ना, आणि मग आम्ही तिथून मुंबईच्या एका समुद्रकिनाऱ्यावर जाऊन निवांत गप्पा मारत बसतो. ती एक अकाउंटंट असल्याकारणाने तिची शिफ्ट सकाळी दहा ते साडेसात अशी असते आणि मी मेकॅनिकल इंजिनियर असल्याने मीही याच वेळेत रिकामा असतो. आम्ही कॉलेजमध्ये एकत्रच होतो, तेव्हापासून आमची मैत्री होती. संध्याकाळचे सात वाजत आलेत. मी सी एस टीवर पोहोचलो आहे. रेल्वे अशी समोर येऊन थांबली. आज तिला प्रपोज करायचे हे आधीच ठरवले होते मी. रेल्वेतून उतरताना मी तिला पाहिले. आज तिला पाहताच जीव खालवर होत होता भीतीने. तिने माझ्यासाठी एक फुलांचा गुच्छ आणला होता. ती माझ्याकडे आली आणि मला तो गुच्छ देत म्हणाली, many many happy returns of the day Mahadev. मी तिला म्हणालो, thanks. ती म्हणाली, अरे thanks कसलं आलं त्यात, आपण कॉलेज फ्रेंड्स आहोत ना, मग असं thanks म्हणायचं नाही हा. मी म्हणालो, हो, पण मला तुला काही विचारायचं आहे. ती म्हणाली, हो मग विचार ना, पण मला पहिला तू वचन दे की काही झाले तरी तू माझ्याशी कधीही मैत्री तोडणार नाहीस आणि मला इथे तू जशी रोज भेटत असतेस तशी रोज भेटत राहशील. अरे आज तू असं का बोलतोयस? ते कळेल तुला, पण पहिला मला वचन दे. बरं, दिलं वचन. मी काही झालं तरी भेटत राहीन तुला. ठीक आहे, विचारतो. हा गुच्छ तुझ्या हातात धर. मी गुच्छ तिच्या हातात दिला आणि मी तिच्यासाठी आणलेला एक गुलाब बाहेर काढला आणि तो दोन्ही हातात धरून मी पुढे केला आणि म्हणालो, तू मला कॉलेजमध्ये असल्यापासूनच आवडायचीस, पण तेव्हा भीतीपोटी नाही सांगू शकलो, पण आता सांगतोय, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. काय तू माझं प्रेम स्वीकारशील? त्यानंतर एक अलगद हात माझ्या खांद्यावर येऊन पडला. अरे महादेव, हे फूल घेऊन तू इथे काय करतोयस? माझा थर्ड इयरमधला एक क्लासमेट सतीश तिथे आला होता. कदाचित तो खूप वेळ आमच्याकडे बघत असावा. अरे मी तर इथे हिला, मी जिकडे बघत होतो तिथे कोणीही नव्हते. अरे इथेच होती ती, कुठे गेली माहीत नाही रे. तो म्हणाला, ओके ठीक आहे, शांत हो, बस इथे. का? मी सांगितलं ना एकदा बस म्हणून, आलोच मी. तो थोडा वेळ कुठेतरी गेला. माझी नजर तिलाच शोधत होती, ती कुठे दिसत नव्हती. तो नंतर तिथे आला आणि मला चल म्हणाला.
मी काहीही न विचारता त्याच्या मागे गेलो. त्याने मला सी एस टीच्या एका कोपऱ्याला नेले. तो म्हणाला, हे समोर जे लिहिलंय ते एकदा वाच. तिथे मुंबई हल्ल्यात शहीद झालेल्या नागरिकांची लिस्ट होती आणि त्यामध्ये तिचंही नाव होतं. ते वाचून माझे डोळे पाणावले. पण मी आत्ता जे अनुभवलं ते सर्व खोटं होतं यावर माझा विश्वासच बसत नव्हता. मी त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून रडू लागलो. त्याने मला सावरलं आणि तो बोलू लागला, मी एक सायकॅस्ट्रिक आहे महादेव, आणि मगाशी तुझे ते एकटेच असे हातवारे करणे बघून मला तू मनोरोगी असल्याचा संशय आला. म्हणूनच तर तुला मी तिथे बसवून इथल्या काही अधिकाऱ्यांकडे तुझी चौकशी केली. त्यांनी मला सांगितले की तो वेडा आहे आणि रोज इथे येत असतो. त्या बाजूच्या एका विक्रेत्या आजीकडे मी चौकशी केली तेव्हा तिने मला सांगितले की तीन वर्षांपूर्वी तू जेव्हा त्या मुलीला फूल देत होतास तेव्हा अचानक एक मोठा आवाज होऊन एका बंदुकीची गोळी त्या फुलाला चाटून भिंतीत घुसली. त्यातून रक्ताच्या एका थेंबाचा उघळ येत होता त्या भिंतीवरून, कारण ती गोळी फक्त त्या फुलाला चाटून न जाता त्या मुलीच्या हृदयातून आरपार गेली होती. तो थेंब त्या मुलीच्या रक्ताचाच होता. दहशतवाद्यांनी सी एस टीवर केलेल्या हल्ल्यात तुझ्यासमोर तुझ्या मिठीत तिने डोळे मिटले. याचा तुला मोठा धक्का बसला आणि तेव्हापासूनच तुला वाटतंय की ती जिवंत आहे आणि तुला दिलेलं वचन ती इथे रोज येऊन पाळत आहे असंच तुला वाटतंय. सतीशने सांगितलेल्या या सत्याने तर माझ्या मनावर आघात झाला आणि मी कदाचित बेशुद्ध पडलो. जेव्हा मला जाग आली तेव्हा मी एका अनोळखी घरात होतो. सतीश तिथे आला आणि त्याने मला बेड टी देऊन मॉर्निंग विश केलं आणि तो म्हणाला, आजपासून तू वर्षभर इथेच राहून माझी ट्रीटमेंट घेशील. पूर्ण बरा झाल्याशिवाय मी तुला इथून जाऊ देणार नाही. मी होकारार्थी मान हलवली, कारण मला त्यानं सांगितलं की मी मानसिक रोगी आहे आणि तो मला या रोगातून बरं करू शकतो. आज एका वर्षानंतर मी त्याच प्लॅटफॉर्मवर उभा आहे, तेच गुलाबाचं फूल घेऊन. नाही, तसं काही नाही आहे, मी पूर्ण बरा झालो आहे. मला माहिती आहे ती आज येणार नाही, तरी मी आज आलो आहे, कारण आज तिचा स्मृतिदिन आहे. हे फूल तर तिला श्रद्धांजली वाहण्यासाठी आणले, एक आठवण म्हणून. काय मग, आवडली ना कथा? खरंच आहे ना हृदयाला स्पर्श करणारी? अशाच आणखीन प्रेमकथा ऐकायच्या असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ही कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.